आज 19/8/2025 रोजी आज आम्ही संविधान सन्मान वकील समितीच्या वतीनं nashik जिल्हा अधिकारी यांना advocate किरण चन्ने यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. त्याबाबत आम्ही निवेदन देण्यासाठी आज इथे आलेलो आहोत. त्यामध्ये advocate किरण चन्ने हे RPI सेक्युलरचे राज्याचे महासचिव आहेत, तसेच भिवंडी बारचे वकील बार संघाचे ते अध्यक्ष आहेत. काही दिवसांपूर्वी त्यांच्यावर जातीवादी गुंडांनी त्यांच्यावर हल्ला केला. किरण चन्ने हे नेहमीच सामाजिक कार्यातून जनसामान्यांसाठी ते नेहमीच एक कायद्याची ढाल म्हणून उभी राहतात. हे जिथल्या जे काही मनुवादी राजकारणी आहेत हे त्यांना पटत नाही, म्हणून त्यांनी त्यांच्यावर जो हल्ला केलेला आहे आणि तसे त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत. खोटे गुन्हे दाखल केलेले असताना पोलीस प्रशासनाचं काम आहे की या खोटे गुन्ह्यांची चौकशी करणं. चौकशी न करता त्यांना अटक करण्यात आलं. त्यामुळे आम्ही भिवंडी पोलीस स्टेशनचाही आम्ही जाहीर निषेध करतो आणि तसल्या तिथं आयुक्तांचाही आम्ही निषेध करतो, कारण यामध्ये त्यांनी पोलिसांना योग्य ते आदेश देऊन ते चौकशी करणं अत्यंत गरजेचं होतं. ते न करता त्यांनी advocate किरण चन्ने यांच्यावर अत्यंत विचार न करता त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करून त्यांना ताब्यात घेतलेला आहे. त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. संविधान सन्मान वकील समितीच्या वतीनं आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो. जर तात्काळ ते खोटे गुन्हे मागे घेतले गेले नाही तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये संविधान सन्मान वकील समितीच्या वतीनं या प्रशासनाला इशारा देतो की आम्ही रस्त्यावरची लढाई निश्चितच लढू आणि याविरुद्ध आम्ही रस्त्यावर आंदोलनासाठी उतरू, याची पूर्णपणे दक्षता या प्रशासनाने घ्यावी.